येवला शहरातील शिवसृष्टीत विराजमान होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनाधिष्ठित भव्य दिव्य पुतळा येवला नगरीत दाखल झाला असून यावेळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल पथक, झांज, आदिवासी नृत्य सादर करत शिवरायांच्या पुतळ्याचे येवलावासियांनी स्वागत केले. यावेळी मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, पंकज भुजबळ यासह संत महात्मे व नेते मंडळींनी येवला शहरात शिवरायांच्या मूर्ती दाखल होताच पुष्पवृष्टी केली. यावेळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची एक झलक आपल्याही मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फी शिवप्रेमींनी गर्दी केली होती.
असं ना की छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर सर्व पक्षाचे जे आहेत आपापले जे आहेत अभिमान गळून पडतात. त्यामुळे सर्व पक्षाचे, सर्व धर्म, सर्व जातीचे जे आहेत सगळे लोक या सर्व भेदाभेद बाजूला सारून इथे जमलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे त्याचा एक अतिशय चांगला आनंद आहे तुम्हाला वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अगदी लहानपणापासून, वयाच्या 16व्या वर्षापासून जे या हिंदवी स्वराज्याची निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य, त्याच्यामध्ये मराठा सरदार होते, मराठा सैनिक होते, दलित सैनिक होते, सेनापती होते, मुस्लिम सेनापती होते, अंगरक्षक त्यांचे मुस्लिम होते, OBCचे जीवा महाला, शिवा काशीद अशासारखी मंडळी होती, बहिर्जी नाईकसारखी मंडळी होती, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतासारखे लोक होते, सिद्धी हलाल तोफखानाचे प्रमुख इब्राहिम खान याच्यासारखी मंडळी होती. तर महाराजांनी या सगळ्यांना बरोबर घेऊन, आणि एक आहे की त्यावेळेला महाराज द्वेष्टी किंवा महाराजांचं महत्त्व न समजले त्यावेळेचे काही सरदार, मग ते मराठी किंवा मराठा, ते सुद्धा वेगवेगळ्या ज्या निजामशाहीनं, आदिलशाहीने, अमकीशाही, तमकीशाही त्यांच्या पदरी नोकरी करत होते. पण त्याच वेळेला महाराजांकडे सुद्धा जे आहे सर्व प्रकारचे मुस्लिमांसहित सर्व धर्माचे मराठापासून दलितांपर्यंत सगळे लोक होते. हाच संदेश जो आहे आजच्या मिरवणुकीतून आपल्याला मिळतो आहे. सर्व धर्माचे महिला आहेत, पुरुष आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, मराठा आहेत, OBC आहेत, न्हावी आहेत, माळी आहेत, सगळे आहेत.
काय भावना आहे साहेब आज?
तर सगळं ती भावना जी आहे हा जो भाव, जी भावना जी आहे ही महाराष्ट्रामध्ये कायम टिकली पाहिजे आणि याच भावनेतून हा महाराष्ट्र तर उभा राहिलेला आहे, आणखीन पुढे जाईल आणि जेव्हा महाराष्ट्र पुढे जाईल त्यावेळेला देश पुढे जाईल. महाराष्ट्र जर थांबला तर देशसुद्धा थांबेल. म्हणून सेनापती बापटांनी म्हटलेलं आहे, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्रगाडा न चाले, करा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्र या भारताचा आधार आहे आणि आमच्या सगळ्यांचा आधार जो आहे शिवछत्रपती आहे.
सर.